फोन पे चा ट्रांजेक्शन वरून गंगापूर पोलीस पथकानं दरोड्यातल्या सहा आरोपींना ताब्यात घेतलंय. नेमका काय आहे प्रकार पाहूयात. नाशिक शहरातील सुला वाईन फाशीचा डोंगर हे प्रसिद्ध ठिकाण असल्यामुळे या ठिकाणी पर्यटक मोठ्या प्रमाणात सेल्फी काढण्यासाठी, फिरण्यासाठी येत असतात. तसेच पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी पहाटेच्या सुमारास फाशीचा डोंगर या ठिकाणी एक इसम यश चंद्रकांत कोठावदे, राहणार कुलकर्णी गार्डन या ठिकाणी त्याचा मित्र वैभव याची टियागो गाडी रस्त्याच्या कडेला थांबून लघुशंका करत असताना तीन मोटारसायकलवर आलेले सहा इसम यश कोठावदे यांना मारहाण करून त्यांची इंडिगो गाडी तोडफोड करून त्यांना दमदाटी करून मोबाईल, अंगठी, गळ्यातली चेन, रोख रक्कम घेऊन लंपास झाले. फिर्यादी यश चंद्रकांत कोठावदे यांच्या तक्रारीवरून गंगापूर पोलीस स्टेशन येथे तीनशे ब्याण्णव, तीनशे सव्वीस, पाचशे चार, पाचशे सहा, चारशे वीस, चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसेच फिर्यादीचा चोरी गेलेला मोबाईल फोनवरून आरोपी फोनपे ॲपद्वारे आर्थिक फसवणूक करण्याचा प्रयत्न केला, मात्र तो यशस्वी झाला नाहीये. सदर व्यवहारामध्ये तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपीच्या फोन नंबरवरून सदर व्यवहारामध्ये तांत्रिक माहितीच्या आरोपी फोन नंबरवरून सदर आरोपी यश वसंत रणधीर असं नाव असल्याचं निष्पन्न झालं. या आधारे गंगापूर पोलिसांनी भूषण त्र्यंबक गोलाईत, राहणार माऊली लॉन्स, पवननगर, सिडको, कृष्ण संतोष दळवी वयवर्ष वीस, कोकण भवन, कामटवाडा, सिडको, निलेश सुनील कुमावत वयवर्ष एकवीस, पाण्याच्या टाकीजवळ वॉचमन रूम, सिडको, आदिल आसिफ पठाण वयवर्ष वीस, तोरणानगर, उदर कॉलनी, गणपती मंदिरजवळ, सिडको, यश उर्फ सोनू वसंत रणधीर वयवर्ष एकोणवीस, कामटवाडा, चंदू गोपाळ आवळे वयवर्ष एकोणवीस, राहणार वनिश्री कॉलनी, डी जी पी नगर अशा सहा आरोपींसह पोलिसांनी अटक करून चार लाख दहा हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. तसेच पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण चव्हाण, गंगापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली या पथकानं ही कामगिरी केली आहे. तर वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांनी अधिक माहिती दिली आहे.
पंधरा सहा वीसशे चोवीस रोजी अ, पहाटे पावणे तीन वाजताच्या सुमारास गंगापूर पोलीस स्टेशन हद्दीतील फाशीचा डोंगर, अ, सुला वाईन्स रोड या ठिकाणी फिर्यादी नामे यश चंद्रकांत कोठावदे, वय सत्तावीस वर्ष, अ, राहणार कुलकर्णी गार्डन अ, समोर शरणपूर रोड, अ, नाशिक यांनी फिर्याद दिली होती की ते आणि त्यांचा मित्र त्या ठिकाणाहून जात असताना अ, अज्ञात इसमांनी त्यांच्या अ, त्यांची गाडी थांबवून गाडीचं नुकसान करून त्यामधनं त्यांच्याकडची गळ्यातील सोन्याची चेन, अंगठी, अ, त्यांचं घड्याळ आणि मोबाईल असा अ, तसंच पन्नास हजार रुपये असा ऐवज चोरून नेला होता. अ, हा गुन्हा अ, गंगापूर पोलीस स्टेशन अपराध क्रमांक एकशे एकोणपन्नास ऑब्लिक चोवीस अन्वये दाखल झालेला आहे. त्यामध्ये नंतर गुन्ह्यात तीनशे पंच्याण्णव नुसार नुसार कलमवाढ करण्यात आलेली आहे. गंगापूर पोलीस स्टेशनचे अ, तपास पथकाचे पी एस I Motilal Patil आणि आमच्या दोन्ही डी डी पी टीम ज्या आहेत त्यांनी ह्या गुन्ह्यामध्ये मिळालेल्या क्लूवरून अ, गुन्ह्याच्या तपासात आरोपी निष्पन्न केलेले आहेत. एकूण सहा आरोपी या गुन्ह्यामध्ये निष्पन्न झालेले आहेत आणि एकूण चार लाख चाळीस हजाराचा मुद्देमाल, त्यामध्ये अ, फिर्यादीची अ, जबरीने चोरून नेलेली अ, जी चेन आहे ती चेन, अंगठी, त्याचा म- मोबाईल तसंच घड्याळ अ, हा तसंच अ, आरोपींच्या आरोपींनी गुन्ह्यात वापरलेल्या गाड्या असा चार लाख चाळीस हजाराचा मुद्देमाल अ, हस्तगत करण्यात आलेला आहे.
या गुन्हेगारांची पार्श्वभूमी काय मॅडम?
गुन्हेगारांपैकी निलेश सुनील कुमावत अ, प- वय एकवीस वर्ष, पवननगर सिडको, आदिल आसिफ खाटीक वय वीस वर्ष, हा पवननगर सिडको, यशवंत यश उर्फ सोनू वसंत रणधीर अ, कामटवाडा नाशिक, चंदू गोपाळ आवळे डी जी पी नगर नाशिक, अ, तसंच अम, अ, यामध्ये आणखीन दोन आरोपी आहेत. यापैकी दोन आरोपितांवर यापूर्वीचे अ, गुन्हे दाखल आहेत.